नमस्कार प्रेक्षकांनो, राशीच्या माध्यमातून मी शिल्पा देशमुख परत आपल्या भेटीस आली आहे घेऊन विवेक पाटील, मालेगाव, नाशिक यांची एक सुंदर कविता पाऊस गाणे गातच राहावे. ऐरणी भाषेवर प्रभुत्व असलेल्या ह्या कवीने पावसावरती लिहिलेली एक शेतकऱ्याची सुंदर कविता आहे. ऐकूया तर मग, पाऊस गाणे गातच राहावे. गडगडती वीज वादळ वाऱ्यासह, गडगडती वीज वादळ वाऱ्यासह, धोधो पावसाचे थेंब बरसावे, नदी नाले भरून वाहती, निसर्गाचे रूप पाहतच राहावे, पाऊस गाणे गातच राहावे. पडता निर्मळ थेंब पावसाचे, पडता निर्मळ थेंब पावसाचे, तनमन प्रफुल्लित व्हावे, सुगंध काळ्या मातीचा दरवळे, गीत गाताना मन मोहून जावे, पाऊस गाणी गातच राहावे. चिंब चिंब झाले रान शिवार, चिंब चिंब झाले रान शिवार, किलबिल करती पक्ष्यांचे थवे, हिंदोळा घेत वृक्षलतांसवे, थुई थुई नाचत मयुराने डोलावे, पाऊस गाणे गातच राहावे. नभ उतरले जमिनीवरती, नभ उतरले जमिनीवरती, मातीच्या कुशीत बीज अंकुरावे, पीक बहरले सर्वत्र जोमाने, पीक बहरले सर्वत्र जोमाने, बळीराजाने आनंदित व्हावे, पाऊस गाणे गातच राहावे. पावसाचे थेंब झेलती झाडी वेली, पावसाचे थेंब झेलती झाडी वेली, कोवळी पावलीने हळूच डोकावे. पावसाचे थेंब झेलती झाडी वेली, कोवळी पालवीने हळूच झोकावे, इंद्रधनुने ही सप्तरंग उधळावे, निसर्गाचे रूप मनाला भावे, वाटते पाऊस गाणे गातच राहावे, वाटते पाऊस गाणे गातच राहावे. विवेक पाटील, मालेगाव, नाशिक चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट जरूर करा. नमस्ते, Rashi.